नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत म्हणजेच ICDS या विभागाच्या अंतर्गत 102 पदासंदर्भाची अंगणवाडी सुपरवायझर म्हणजेच मुख्य सेविका या पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली. जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण हे लेक्चर असेल. महिलांसाठी ती पदभरती संदर्भाची जाहिरात होती. ज्या महिलांनी फॉर्म फिलअप केला त्यांच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण हे लेक्चर सिरीज आहे. या लेक्चरच्या माध्यमातून आपण जो अभ्यासक्रम त्यांनी दिलेला आहे तर त्या अभ्यासक्रमानुसार जो टेक्निकलचा घटक आहे, ज्याला आपण तांत्रिक घटक असं म्हणतो, ज्यामध्ये त्यांनी विचारले आहेत की जे काही महिला संदर्भाचे कायदे असतील, योजना असतील, संगणक असेल, त्यानंतर पोषण आहार या संदर्भाचे प्रश्न असतील. म्हणजे टोटल जे तुमचे 40 प्रश्न आहेत टेक्निकल संदर्भाचे, म्हणजे तुमचे 80 गुण या आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून तुमचे कव्हर होतील. या लेक्चर सिरीजमधलं हे दुसरं लेक्चर आहे. यापूर्वी आपण हुंडा प्रतिबंधक अधिनियमावरचं थेरीचं एक लेक्चर अपलोड केले, ते तुम्ही लेक्चर पाहू शकता. या दुसऱ्या लेक्चरच्या माध्यमातून आपण हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961 या कायद्यावरचे कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, हा नेमका कायदा काय आहे, या संदर्भात तुम्हाला किती प्रश्नाची तयारी करणं गरजेचं आहे, याची संपूर्ण माहिती आपण या लेक्चरच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे लेक्चर शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर अशाच लेक्चरसाठी आपल्यासोबत जोडून राहा. चॅनलला सबस्क्राईब करा. लेक्चर आवडला असेल तर आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि लाईकसुद्धा करायला विसरू नका. तर लेक्चरला आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, हुंडाबंदी अधिनियम 1961 या कायद्याची केव्हा अंमलबजावणी करण्यात आली? मोस्ट IMP प्रश्न आहे. बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो डायरेक्टली, त्यामुळे हा तुम्हाला ही तारीख तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजे 1961चा कायदा आहे, पण या कायद्याची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? 1 जुलै 1961, 1 जुलै 1964, 1 जुलै 1963, 20 मे 1961. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 1 जुलै 1961 या रोजी किंवा या दिवशी हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961 या कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली. 1 जुलै 1961 हे तुम्हाला तारीख तोंडपाठ असणं गरजेचं आहे. आता बाकीची जी काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन असेल ती इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपण समजून घेऊया. अंमलबजावणी 1 जुलै 1961ला झाली. अनुमती केव्हा, म्हणजे या कायद्याला अनुमती केव्हा देण्यात आली? तर 20 मे 1961ला या कायद्याला अनुमती देण्यात आली. तुम्हाला परीक्षेमध्ये जर प्रश्न विचारला अंमलबजावणी केव्हा, तर 1 जुलै 1961. आणि जर अनुमती म्हणजेच ज्या संसदेने असेल हा कायदा केव्हा पारित करण्यात आला किंवा अनुमती केव्हा देण्यात आली, तर 20 मे 1961 रोजी या कायद्याला अनुमती देण्यात आली. आणि दुसरा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न तयार होऊ शकतो की हुंडाबंदी विरोधी दिन केव्हा साजरा केला जातो? तर 26 नोव्हेंबर हा दिवस हुंडा प्रतिबंधक दिन म्हणून साजरा केला जातो. आणि हुंडा प्रतिबंधक जो काही कायदा आहे तर या कायद्यामधलं जे पहिलं कलम आहे ते पहिलं कलम तुम्हाला सर्वांना पाठ पाहिजे आणि बाकीचे सर्व कलम जे काही कलमं असतील ते सर्व कलम तुम्ही तोंडपाठ करा. पहिलं कलम आहे या कायद्याची अंमलबजावणी कशी करावी आणि या कायद्याची व्याप्ती काय आहे ही माहिती पहिल्या कलमाच्या अंतर्गत दिली. तर अंमलबजावणी जी आहे ती 1 जुलै 1961ला करण्यात आली आणि व्याप्ती काय आहे तर संपूर्ण भारत, जम्मू आणि काश्मीरसह. म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला की कलम 1च्या अंतर्गत हुंडा प्रतिबंधक अधिनियम या कायद्याची व्याप्ती काय आहे तर संपूर्ण भारत, जम्मू काश्मीरसह या कायद्याची अंमलबजावणी किंवा या ठिकाणी व्याप्ती आहे, अशा प्रकारची कलम 1 मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला तांत्रिक घटकासंदर्भात जर तयारी करायची असेल, परिपूर्ण तयारी करायची असेल तर एक अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरीचे एक महत्त्वपूर्ण पुस्तक प्रकाशित करण्यात आलेले आहे. मार्केटमध्ये प्रत्येक स्टॉलला तुम्हाला त्या ठिकाणी पुस्तक हे उपलब्ध आहे. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जर पुस्तक मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी हे पुस्तक मागवू शकता. या पुस्तकाचे सर्वात महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी जी 80 गुणाची तुमची जी तयारी असेल ती तयारी तुमची एकाच पुस्तकाच्या माध्यमातून होणार आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना जे कायदे असतील, त्यानंतर योजना असेल, पोषण अभियान असेल, संगणक असेल, या सर्व घटकाची तयारी तुमची एकाच पुस्तकाच्या माध्यमातून होईल. तुम्हाला क्वेश्चन सेटसुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे, म्हणजे तुम्ही थेरी वाचल्यानंतर तुम्हाला क्वेश्चनसुद्धा त्या ठिकाणी सोडवता येणार आहे. त्यासाठी तुम्ही हे पुस्तक बाय करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, आतापर्यंत TCSने जे पेपर घेतलेले आहे तर त्या सर्व प्रश्नाचा या ठिकाणी समावेशसुद्धा करण्यात आला आहे. पुस्तक या ठिकाणी मागवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंकसुद्धा दिली आहे आणि जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही या ठिकाणी पुस्तक बाय करू शकता. आता या ठिकाणी पहा, दुसरा प्रश्न, हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961च्या अंतर्गत कलम 3 मध्ये कोणत्या बाबीची तरतूद करण्यात आली? कलम 3 सांगितले, कोणत्या बाबीची तरतूद करण्यात आली तर कलम 3 मध्ये काय सांगितलं आहे, व्याख्या आहे का, किंवा हुंडा मागणीबद्दल शिक्षा आहे, किंवा हुंडा देणे घेणे शिक्षा आहे, किंवा जाहिरातीवर बंदी आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो कलम 3 हे सांगते की हुंडा देणे घेणे काय आहे, शिक्षा आहे कलम 3च्या अंतर्गत. आता इतर जे काही कलम आहेत, पहिलं कलम आपण पाहिलं की अंमलबजावणी आणि व्याप्ती आहे. दुसरं कलम काय आहे तर दुसरं कलम आहे व्याख्या. त्यानंतर तिसरं कलम आहे हुंडा देणे घेणे हे शिक्षा आहे. त्यानंतर चौथं कलम आहे हुंडा मागणीबद्दल शिक्षा आहे. हुंडा मागणी जर एखाद्या वधू पक्षाकडून किंवा वर पक्षाकडून जर हुंडा मागणी असेल तर त्या संदर्भाची जी शिक्षा असेल ती कलम 4च्या अंतर्गत असेल. आणि हुंडा 3 सांगते वर पक्षाकडून असेल किंवा वधू पक्षाकडून असेल, जर एखादं जर आर्थिक व्यवहार होत असेल तर त्या संदर्भाची शिक्षेसंदर्भात जी तरतूद असेल कलम 3च्या अंतर्गत दिलेली. आणि कलम 4 क सांगते, कलम 4 काय क सांगते तर जाहिरातीवर बंदी आहे. अशा प्रकारचे एकूण 4 कलम आपण पाहिले. पहिलं कलम आहे अंमलबजावणी व्याप्ती, दुसरं कलम आहे व्याख्या, तिसरं कलम आहे हुंडा देणे घेणे शिक्षा, चौथं कलम आहे हुंडा मागणीबद्दल शिक्षा, त्यानंतर चौथं क सांगते की जाहिरातीवर बंदी आहे. अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण जे काही प्रश्न असतील ते सर्व प्रश्न तुम्हाला तोंडपाठ करणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, कलम 3 अंतर्गत हुंडा देणे घेणे या संदर्भात शिक्षेची तरतूद कोणती आहे? तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न तोंडपाठ पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कायद्यावर जर समजा 1 ते 2 क्वेश्चन जरी आले तर तुमचे प्रश्न मिस होणार नाहीत आणि तुम्ही मेरिटमध्ये येणार आहेत. तर या ठिकाणी पहा, आता यासाठी कलम 3च्या अंतर्गत हुंडा देणे घेणे या संदर्भाची शिक्षेची कोणती तरतूद करण्यात आली, तर याचं योग्य उत्तर मी तुम्हाला डायरेक्टली सांगतोय. तर किमान 5 वर्ष शिक्षा असेल, कारावासाची 5 वर्षाची शिक्षा असेल आणि 15,000 रुपये एवढी रक्कम हुंड्याची त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी दंड भरणं गरजेचं आहे. म्हणजे जर 15,000 रक्कम असेल तर 15,000 रुपये असेल. त्यानंतर जर एखाद्या हुंड्याची जर रक्कम जर 1 लाख रुपये असेल तर ती जी काही रक्कम असेल हुंड्याची तर ती रक्कम तुम्हाला दंड भरणं गरजेचं आहे. जर हुंड्याची रक्कम 10,000 रुपये असेल आणि जर त्या ठिकाणी तुम्हाला दंड किती भरावा लागायचा असेल तर 15,000 रुपये दंड भरावा लागेल आणि 5 वर्षाची शिक्षा असेल. अशा प्रकारची तरतूद कलम 3च्या अंतर्गत हुंडा देणे घेणे संदर्भाची शिक्षेची तरतूद केली. म्हणजे 15,000 कमीत कमी आणि जी काही हुंड्याची रक्कम मोठी असेल 1 लाख, 2 लाख, 10 लाख, 12,000 लाख, 13 लाख जी काय असेल तर ती रक्कम या ठिकाणी तुम्हाला भरणं गरजेचं आहे. म्हणजे कलम 3च्या अंतर्गत ही तरतूद करण्यात आलेली आहे. आता त्यामध्ये पहा, आता कलम 3 काय सांगते तर हुंडा देणे घेणे काय आहे, गुन्हा आहे, शिक्षा आहे. त्यानंतर विशेष कारणासाठी शिक्षा 5 वर्षापेक्षा कमी करता येईल. आता यामध्ये जरी 5 वर्षाची शिक्षा तरतूद त्यांनी त्या ठिकाणी दिलेली असेल तर यामध्ये एक अपवाद आहे. अपवाद असा आहे की जर विशेष काही कारण असेल ते कारण त्या व्यक्तीनं जर न्यायालयासमोर सादर केलं, न्यायालयाला जर ते व्हॅलिड वाटलं तर त्या प्रसंगी या ठिकाणी न्यायालय 5 वर्षापेक्षा कमी शिक्षा करू शकते. पण शिक्षेची तरतूद कशी आहे हा अपवादाचा भाग आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला अपवाद विचारला जाणार नाही. जर अपवाद संदर्भात जर स्टेटमेंट विचारलं तर तशा प्रकारे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर अपवाद आहे विवाहप्रसंगी वधूवराने मागणी न करता त्यांना देण्यात आलेली वस्तू. आता यामध्ये जर एखादी हुंडा म्हणजे काय या संदर्भात आपण पाहणार आहोत, म्हणजे हुंड्याची व्याख्या काय आहे ते आपण पाहणार आहेत. पण यामध्ये अपवाद काय आहे, जर एखाद्या वेळेस वधूने आणि वराने जर त्यांच्या स्वकुशीने जर एखादी वस्तू जर भेट दिली असेल, ती अतिमौल्यवान नसेल, म्हणजे वधू असेल वर असेल यांच्या ऐपतीपेक्षा जर मोठी वस्तू नसेल, ती जर स्वखुशीने जर दिली असेल तर ती शिक्षेच्या तरतूदीमध्ये येणार नाही. यामध्ये हा एक सर्वात महत्त्वाचा कलम 3च्या अंतर्गत एक अपवाद आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा प्रश्न चौथा, हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961 मधील हुंड्याच्या व्याख्येमध्ये कोणत्या घटकाचा समावेश होत नाही? मोस्ट IMP प्रश्न आहे. असे सर्व प्रश्न तुम्हाला हे तोंडपाठ असणं गरजेचं आहे. अशाच प्रश्नसंचासाठी तुम्ही आपले टेलिग्राम चॅनलसोबत जॉईन करू शकता. आपले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. आता यामध्ये पहा, व्याख्येमध्ये कोणत्या घटकाचा समावेश होत नाही? मेहेर, देहेज किंवा देज, फक्त 1 आणि 1 व 2 बरोबर. तर यामध्ये कोणत्या घटकाचा समावेश होत नाही? म्हणजे हुंडा या व्याख्येमध्ये कलम 2मध्ये काय सांगितलं आहे तर कलम 2मध्ये सांगितलेलं आहे की हुंड्याची व्याख्या. तर कलम 2 नुसार या घटकामध्ये कोणत्या घटकाचा समावेश होत नाही, तर चौथा जो पर्याय असेल म्हणजे 1 आणि 2 बरोबर, म्हणजे मेहर आणि देज या दोन घटकाचा हुंडा या व्याख्येमध्ये समावेश होत नाही. आता मेहर म्हणजे काय, तर इस्लाम धर्मामध्ये विवाहप्रसंगी वर पक्षाकडून किंवा वधू पक्षाला द्यावयाच्या पैशाच्या स्वरूपात जो काही मोबदला असतो तर तो मोबदला म्हणजे मेहर असते आणि ते हुंड्याच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी गणलं जात नाही, त्यामुळे तो अपवाद आहे. कलम 2 मध्ये काय सांगितले, व्याख्या सांगितले. तर व्याख्या काय आहे, तर व्याख्यासुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे, तोंडपाठ असणं गरजेचं आहे. विवाहाच्या वेळी अगोदर नंतर एका पक्षाने अन्य पक्षास विवाहाच्या संदर्भात किंवा एका पक्षाच्या संबंधित व्यक्तीने दुसऱ्या पक्षाच्या संबंधित व्यक्तींना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष दिलेली कबुली केलेली संपत्ती किंवा मौल्यवान रोखा म्हणजेच काय, हुंडा आहे. म्हणजे प्रत्यक्ष असेल अप्रत्यक्ष असेल, संबंधित डायरेक्ट त्या व्यक्तीला दिला नसेल तरी त्या ठिकाणी हुंडा या ठिकाणी गणला जातो. कलम 2च्या अंतर्गत या ठिकाणी व्याख्या दिलेली आहे. त्यानंतर प्रश्न 5वा आहे, हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961 अंतर्गत पुढील कलमाची योग्य जोडी जुळवा. तुम्हाला हुंडा प्रतिबंधक अधिनियमाचे जे काही कलम आहेत तर हुंडा प्रतिबंधक अधिनियमामध्ये एकूण किती कलमाचा समावेश होतो, तर एकूण 10 कलमाचा समावेश होतो. हे 10 कलम तुम्हाला तोंडपाठ पाहिजे. अंमलबजावणी केव्हा झाली ते पाठ पाहिजे, त्यानंतर अनुमती केव्हा दिली ती पाठ पाहिजे, त्यानंतर हुंडा विरोधी दिन किंवा हुंडा विरोधी दिन केव्हा साजरा केला जातो ते सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. आता यामध्ये पहा, कलमाची जोडी तुम्हाला जुळवायचं आहे. कलम 5 हुंड्याचा करार निरर्थक असेल, त्यानंतर कलम 7 गुन्ह्याची दखल, त्यानंतर कलम 6 हुंडा पत्नीच्या किंवा तिच्या वारसाच्या हितासाठी असेल, वरील सर्व बरोबर. म्हणजे हे सर्व योग्य जोड्या आहेत. म्हणजे कलम 5 मध्ये काय सांगितले, हुंड्याचा करार हा निरर्थक असेल. त्यानंतर कलम 7 हुंडा गुन्ह्याची दखल, म्हणजे कलम 7च्या अंतर्गत काय होते तर एखाद्या व्यक्तीवर गुन्हा नोंदवला जातो, गुन्ह्याची दखल घेतली जाते, न्यायालयामध्ये ते प्रकरण त्या ठिकाणी नोंदणी केली जाते. तर त्या संदर्भाची तरतूद कलम 7 मध्ये दिली. आणि कलम 6 सांगते की हुंडा पत्नीच्या किंवा तिच्या वारसाच्या हितासाठी असणं गरजेचं आहे. आता यामध्ये काही महत्त्वपूर्ण जी काही कलमं असतील तर ते आपण 7ही कलमं या ठिकाणी आपण समजून घेऊया, जेणेकरून तुम्हाला 7 कलमं या ठिकाणी लक्षात ठेवण्यासाठी आणि पाठ करण्यासाठी या ठिकाणी उपयोगी होतील. तर यामध्ये पहा, पहिलं कलम आहे अंमलबजावणी आणि व्याप्ती, दुसरं कलम सांगते व्याख्या, तिसरं कलम सांगते हुंडा देणे घेणे हा काय आहे, गुन्हा आहे किंवा शिक्षा होऊ शकते. हुंडा देणे घेणे जर केलं तर त्या ठिकाणी शिक्षा होऊ शकते. त्यानंतर या ठिकाणी पहा, चौथं जे कलम असेल तर ते चौथं कलम सांगते हुंडा मागणीबद्दल शिक्षा. चौथं क म्हणजे कलम 4 क सांगते जाहिरातीवर बंदी.
आता जाहिरातीवर बंदी म्हणजे काय, तर जाहिरातीद्वारे लग्नाच्या मोबदल्यात पैसा, संपत्ती देऊ केल्यास या ठिकाणी जाहिरातीवर बंदी होऊ शकते. 6 महिने ते 5 वर्षापर्यंत आणि 15,000 रुपयापर्यंत या ठिकाणी शिक्षा होऊ शकते. त्यानंतर कलम 5, हुंड्याचा करार हा कसा असेल तर निरर्थक असेल. त्यानंतर कलम 6, हुंडा पत्नीच्या किंवा तिच्या वारसाच्या हितासाठी असेल. हा एक सर्वात महत्त्वपूर्ण पॉईंट आहे. कलम 6 काय सांगते की अन्य व्यक्तीस हुंडा मिळाला असेल तर तो जो हुंडा असेल तो हुंडा पत्नीच्या किंवा तिच्या वारसाच्या हितासाठी असणार आहे. आता या ठिकाणी अशा प्रकारचा हुंडा जर दिला गेला असेल तर विवाहापूर्वी मिळाला असेल तर विवाहाच्या दिनांकापासून 3 महिन्याच्या आत स्त्रीकडे त्या ठिकाणी तो हुंडा या ठिकाणी हस्तांतरित करणं गरजेचं आहे. म्हणजे 3 महिन्यापर्यंत हस्तांतरित करणं गरजेचं आहे. आणि विवाहाच्या नंतर जर मिळाला असेल तर 3 महिन्याच्या नंतर सुद्धा त्या ठिकाणी तो जी काही रक्कम असेल ती रक्कम स्त्रीकडे म्हणजे वधू पक्षाकडे त्या ठिकाणी हस्तांतरित करणं गरजेचं आहे. अशा प्रकारची तरतूद कलम 6 मध्ये दिली. कलम 7 सांगते की गुन्ह्याची दखल. गुन्ह्याची दखल काय आहे तर महानगरपालिका असेल किंवा प्रथम वर्ग दंडाधिकारी असेल यांच्यामार्फत गुन्ह्याची दखल केली जाते. न्यायालयाकडून कशा प्रकारची दखल केली जाते त्या संदर्भाची तरतूद कलम 7 मध्ये सांगितली आहे. हे 7ही कलम तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. प्रश्न 6वा, हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961च्या अंतर्गत समाविष्ट किंवा एकूण किती कलमाचा समावेश होतो? तर एकूण 10 कलमाचा यामध्ये समावेश होतो. आपण एकूण 7 कलम आतापर्यंत पाहिलेत. पहिलं कलम आहे अंमलबजावणी, दुसरं कलम आहे व्याख्या, तिसरं आहे हुंडा देणे घेणे शिक्षा, चौथा आहे हुंडा मागणीबद्दल शिक्षा, 4 क आहे जाहिरातीवर बंदी, 5 आहे हुंड्याचा करार निरर्थक असेल, 6 आहे हुंडा पत्नीच्या किंवा तिच्या वारसाच्या हितासाठी असेल, कलम 7 असेल गुन्ह्याची दखल असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा कलम 8 ते 10. तर कलम 8 मध्ये काय सांगते तर गुन्ह्याचे स्वरूप, गुन्हा कशा प्रकारे आहे, गुन्ह्याचे स्वरूप कसं आहे कलम 8च्या अंतर्गत सांगितलेली गोष्ट आहे. कलम 8 ब सांगते की राज्य शासनामार्फत हुंडाबंदी असणाऱ्या अधिकाऱ्याची नेमणूक करणे, कोणामार्फत तर राज्य शासनामार्फत, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर कलम 9 अधिसूचनेद्वारे केंद्राला नियम करण्याचा अधिकार आहे. यामध्ये म्हणजे 1961चा जो कायदा आहे या कायद्यामध्ये कसल्याही प्रकारचा बदल करण्याचा जो अधिकार असेल तो केंद्राला म्हणजे अधिसूचना काढून केंद्र त्यामध्ये बदल करू शकतात. कलम 10 सांगते की राज्य सरकार नियम करण्याचा अधिकार आहे, म्हणजे राज्य सरकारला सुद्धा या ठिकाणी नियम करण्याचा अधिकार आहे, पण अधिसूचना काढून केंद्राला सुद्धा या अधिकारामध्ये बदल करण्याचा या ठिकाणी अधिकार दिला गेलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा प्रश्न 7वा, कलम 8 अंतर्गत गुन्ह्याचे स्वरूप कसे असेल. कलम 8 आता आपण सांगितले की गुन्ह्याचे स्वरूप कसं असेल तर दखलपात्र असेल, अजामीन पात्र असेल, त्यानंतर आपापसात न मिटवणार येण्याजोगे असेल, त्यानंतर पर्याय 4 सर्व बरोबर, याचं योग्य उत्तर असेल सर्व बरोबर आहे. गुन्ह्याचं स्वरूप कसं असेल तर पहिलं स्वरूप आहे दखलपात्र गुन्हा असेल, दखलपात्र गुन्हा असेल. त्यानंतर दुसरा जो असेल तो म्हणजे अजामीनपात्र, अजामीनपात्र गुन्हा असेल, अजामीनपात्र गुन्हा. त्यानंतर तिसरा असेल आपापसात न मिटवता येण्याजोगीचा गुन्हा असेल. या संदर्भाची तरतूद कलम 8 मध्ये गुन्ह्याचं स्वरूप दिलेलं आहे. आता कलम 8 कलम 3 व 4 नुसार अंतर्गत जे काही विवक्षित प्रकरणात सिद्ध करण्याची जबाबदारी ही आरोपीवर सोपवलेली आहे. म्हणजे कलम 3 आणि 4 या संदर्भात जी काही विशेष सूट दिलेली आहे आणि गुन्हा कशा प्रकारे माझा मी या ठिकाणी विशेष सूटच्यासाठी पात्र आहे हे सिद्ध करण्याचा जबाबदारी आरोपीवर असेल. म्हणजे विशेष सूटच्या अंतर्गत जी काही शिक्षा कमी केली जाते ती न्यायालयाला तशा प्रकारची सांगावी लागेल, त्यानंतर या ठिकाणी विशेष सूट दिली जाईल. आता ही जी तरतूद असेल म्हणजे कोणती, कलम 8B या संदर्भात जी तरतूद असेल ती तरतूद 19 नोव्हेंबर 1986 रोजी या तरतुदीचा समावेश करण्यात आलेला या कायद्याच्या अंतर्गत. ही तारीखसुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजे गुन्ह्याचं स्वरूप जे आहे ते कलम 8च्या अंतर्गत जे दखलपात्र असेल, अजामीनपात्र असेल, आपापसात न मिटवता येण्याजोगे असेल, या संदर्भाची जी तरतूद असेल किंवा ती तरतूद करण्यात आलेली आहे तर ती म्हणजे 19 नोव्हेंबर 1986 रोजी ही तरतूद या कायद्यामध्ये बदल करून या ठिकाणी दुरुस्ती करून करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न 8वा आहे, कलम 4 अंतर्गत हुंडा मागणीच्या बद्दल शिक्षा कोणती आहे? जर एखाद्याने हुंडा मागितला तर कलम 4च्या अंतर्गत शिक्षेची कोणती तरतूद आहे? तर याची योग्य तरतूद आहे मित्रांनो कलम 4 मध्ये 6 महिने ते 2 वर्षापर्यंतची शिक्षा या ठिकाणी दिली जाते. म्हणजे पर्याय नंबर 2 बरोबर आहे. कलम 4 6 महिने 2 वर्ष तसेच 10,000 या ठिकाणी शिक्षा होऊ शकते. विशेष कारणासाठी शिक्षा 6 महिन्यापेक्षा कमी करता येते, पण ते विशेष कारण कोणता आहे तर ते आरोपीला न्यायालयासमोर त्या ठिकाणी मांडणं गरजेचं आहे. जर न्यायालयाने ती जर मान्य केला असेल तर ती शिक्षा 6 महिन्यापेक्षा कमी केलं जाऊ शकते, अन्यथा ती शिक्षा 6 महिने 6 महिने 2 वर्ष 6 ते 6 महिन्या 6 महिने ते 2 वर्षापर्यंत आणि 10,000पर्यंत त्या ठिकाणी दंड भरणं गरजेचं असतं. त्यानंतर 9वा प्रश्न आहे, कलम 7च्या अंतर्गत हुंडा प्रतिबंधक कायद्याच्या अंतर्गत गुन्हा कोणत्या आधारे दाखल केला जातो? कलम कोणता आहे तर कलम 7 आहे. कलम 7च्या अंतर्गत हुंडा दाखल करण्याची जी प्रोसेस असेल किंवा हा हुंडा प्रतिबंध किंवा हुंडा घेण्यासंदर्भाची तरतूद या ठिकाणी झालेली आहे किंवा गुन्हा घडलेला आहे, हे कशाच्या आधारे दाखल करून घेणं गुन्हा गरजेचं असतं किंवा न्यायालयामध्ये केस दाखल करणं गरजेचं असतं, या संदर्भाची तरतूद कलम 7 मध्ये सांगितली. तर यामध्ये पहा, स्वतः न्यायालयाला जर वाटलं असेल की या संदर्भाचा या ठिकाणी आर्थिक व्यवहार झालेला असेल असं वाटलं असेल तर त्यावेळेस गुन्ह्याची दखल करणं गरजेचं असतं. त्यानंतर पोलीस अहवालानुसार सुद्धा या ठिकाणी गुन्ह्याची दखल करणं गरजेचं असतं, अशी तरतूद कलम 7मध्ये सांगितली. त्यानंतर पुढील व्यक्तीच्या फिर्यादीवरून जर एखाद्या व्यक्तीने जर तशा प्रकारची फिर्याद दिली असेल, FIR जर फाटला असेल किंवा FIR जर फाडला असेल तर त्या संदर्भाची तरतूद या ठिकाणी करणं गरजेचं असतं. वरील सर्व बरोबर आहेत. आणि त्यानंतर दुसरे दोन ॲडिशनल पॉईंट्स आहेत जे की कलम 7मध्ये सांगितले आहेत, ती म्हणजे पीडित व्यक्ती किंवा तिचे आईवडील आणि नातेवाईक यांनी जर तशा प्रकारची तक्रार दिली असेल तर तो गुन्हा दाखल करणं गरजेचं असतं. त्यानंतर एखादी जर मान्यताप्राप्त संस्था असेल, NGO असेल, जर त्यांना जर वाटत असेल की या ठिकाणी हुंडा प्रकरणासंदर्भाची जर तक्रार घडली असेल किंवा हुंडा देणे घेणे आर्थिक व्यवहार जर घडला असेल, जर त्यांनी जर त्या ठिकाणी जर तक्रार दिली तर तशा प्रकारचा गुन्ह्याची नोंद करणं गरजेचं असतं कलम 7च्या अंतर्गत. त्यानंतर प्रश्न 10वा आहे, हुंडा प्रतिबंधक अधिनियम कलम 10 संदर्भात पुढीलपैकी योग्य विधान कोणते आहे? तर याचं योग्य विधान आहे राज्य सरकारला नियम करण्याचा अधिकार असेल. राज्य सरकारला नियम करण्याचा अधिकार कलम 10मध्ये सांगितला आहे. त्यानंतर अधिसूचनेनुसार केंद्राला नियम करण्याचा जो अधिकार असेल कलम 9मध्ये सांगितलेला आहे. त्यानंतर राज्य शासनामार्फत हुंडाबंदी अधिकाऱ्याची जी नेमणूक असेल तर ती नेमणूक 8Bच्या अंतर्गत करण्यात आली. त्यानंतर गुन्ह्याचे स्वरूप आहे, तर गुन्ह्याचे स्वरूप तुम्हाला मी सांगितले कलम 8च्या अंतर्गत सांगितलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961 या कायद्यावर तुम्हाला या बाहेरचा एकही प्रश्न येणार नाही. हेच जर लेक्चर जर तुम्ही परत परत पाहिले तर तुम्ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी यावरचे 1 ते 2 क्वेश्चन त्या ठिकाणी चुकणार नाहीत. जर तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत निरीक्षक या पदासाठी जर तुम्हाला महानगरपालिका अधिनियम प्रश्नसंच हवा असेल तर तुम्ही आपले Digital JK हे प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि 199 रुपयाला तुम्ही त्या ठिकाणी कोर्स बाय करू शकता. 2000 प्लस क्वेश्चन बँक त्या ठिकाणी दिलेले आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण लेक्चर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून आपण दुसरा कायदा या ठिकाणी घेऊन येणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कायद्यावरचे प्रश्न कशा प्रकारे येतील या संदर्भाची संपूर्ण माहिती दिली जाईल किंवा तशा प्रकारची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी होणार आहे. जर तुम्हाला तांत्रिक डायरी जर क्वेश्चन जर पुस्तक जर हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली, त्यावर तुम्ही क्लिक करून डायरेक्टली ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता किंवा जर तुम्हाला ऑफलाईनमध्ये घ्यायचं असेल तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही त्या ठिकाणी तुम्ही बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही या ठिकाणी अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी त्या ठिकाणी तुम्ही पुस्तक बाय करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद, बाय.